हो कार्यक्रम पहिल्यांदा आपो गाव वेई, बरोबर? पहिल्यांदा वेई का आपो गाव? नहा. तर मुख्यमंत्री महोदया एक ही संकल्पना आहे आणि ती आपुले पूर्ण सिद्धीस ली जाऊन आहे. तर तिया खातरे आपुले तीन गोठ्या काम केरा पडी. पहिली गोठ, एकत्र आवा पडी, म्हणजे गोलो वेरा पडी, पहिली गोठ. नंबर 2, विश्वास थोवा पडी. नंबर 3, जाहिरात केरा पडी. आणि नंबर 4, आपू मशागती पद्धतीमा सुधारणा केरा पडी. तर या चारी गोठी खातरे पहिली गोठ एकत्र केडाल आवा पडी? ग्रामस्थ हाल, म्हणजे ग्रामस्थ हा काम आहे, बरोबर? विश्वास केडाल थवा पडी? ग्रामस्थ हाल. हा, त्यानंतर मशागत पद्धती बदल केरा पडी, ई काम ग्रामस्थ आणि कृषी विभाग या हाल बेन हाल केरा पडी. 4 नंबर जो काम आहे का जाहिरात, ती काम कृषी विभागाला काम केरा पडी आणि ते आम्हा निश्चित कियो. तर आम्ही तुम्हाला आख्यो, खैरनार साहेब मार्गदर्शन केयो, आम्हा तालुका कृषी अधिकारी साहेब तुम्हाला चर्चा भाग लेदो का पीक कमी आवे है, माही तुम्हाला आम्ही आख्यो का मशागती पद्धती बदल केरा पडी. पेलो काही वर्षापूर्वी आपण जमिनी सेंद्रिय कर्ब 1% आतो, म्हणजे माती परीक्षण केल्यानंतर. आजची परिस्थिती काय आहे? आजची परिस्थिती 0.20 पेक्षा बी कमी आहे आपो एरिया, माती परीक्षण अहवाल जे रिपोर्ट जे आहे ते. तर पेली गोट, आपो जमिनी आरोग्यच ना हारो, तर आपो पीक केहके आवी? तुम्ही बरोबर आख्यो का उत्पन्न कमी आवे है, पेलो सारखो पाक है का? ना. तर पेली गोट का तियाल खत व्यवस्थित टाका पडी आपण, केलो खत नेमको. नंबर 2, म्हणजे खत जर व्यवस्थित टाक्यो, तर ते तुकडा वेनु प्रमाण आहे, तो कमी वे. आम्ही एकही कंपनी आपण जाहिरात वेत आहा, लक्स या साबणा उदाहरण तुम्हाला देहाय, ऐश्वर्या राय किंवा माधुरी दीक्षित जाहिरात केते हा, म्हणजे ती वस्तू हारी आहे म्हणून जाहिरात केते हा, म्हणजे तो प्रोडक्ट हारो आहे. हा, प्रोडक्ट हारो आहे. तर त्या प्रोडक्ट जाहिरात केरा पडी, तर आपो क्वालिटी हारी री, तर जाहिरात कृषी विभाग केणार आहे, पण क्वालिटी हारी री, तर आपोआप त्याला प्रसिद्धी मिली. तर ये जो आणि ह्याच्यात माथाम जो महत्त्वाचा मुद्दा आलो का प्रक्रिया केली बी गोट, आम्ही तुम्हाला एक साधं उदाहरण देऊ. 1 लिटर दुधा एकीच जर वेचो तुम्हाला, तर जास्तीत जास्त 50 रुपये. पण 1 लिटर दुधा जर चहा तयार केली तर किमान तो 150 ते 200 रुपये लिटर. याला केंडा पॉवर केंडा आहे, 1 किलो लोणचं, 1 किलो आंबा कोतम वेचता तुम्हा? 30 रुपये, 40 रुपये. पण तिया जर प्रक्रिया केली तर तुम्हाला, म्हणजे एकही गोट तुम्हाला प्रक्रिया केली तर तिया पैसा वाचता हा.
बरोबर? ते की आपण मोर आणि बंटी बाबतीत एक नवीन संकल्पना आहे, थोडं विश्वास ठेवा पडी तुम्हाला. आणि नेहमीच आम्हाला जो कृषी विभाग आहे, वो बांधील रही, तुम्हाला जी अडचण आख्या का एकदा मीटिंग वे है, पाछी धीरे जाहे, तुम्ही नाही आगाडी ते की वेणार नाही. आखा अधिकारी नवीन आहे, कर्मचारी नवीन आहे आणि तुम्हाला मदत करा तयार आहे. फक्त तुम्हाला विश्वास आणि एकत्र आवणं तयारी जुजे. निश्चित ही योजना 100% यशस्वी व्हायची तुम्हाला शब्द देऊ. धन्यवाद.